ये मम्मी नुसती बात करत बसली. मम्मी चल ना ग जेवायला, मला भूक लागली.
तुला म्हणलं शिलाई केली एवढी शाल.
मम्मी.
हाय फ्रेंड, चला आता दीदीला भूक लागली, मी स्वयंपाक विपाक करून ठेवलेला आहे. हे चला बाई जेवायला.
चला आता जेवायचं छान छान.
आता तुमचं उरकत नाही, याचा कोणाचा आंघोळीचा राहत्यात, कोणाचा काय राहतंय. आता मी बसली माझी स्वयंपाक करून.
आता कधीच बनवून ठेवलं, कधीची भूक लागली आहे.
मी वेगळा स्वयंपाक केलेला आहे ना, मला आता यांचा टाइम होऊस तर बसत आहे माझी मी. चला बसा, आचार खाऊ नका तुम्ही, आता लय खोकला येतोय.
मी आचार खाणारच नाही.
काय काय बनवलं मम्मी?
आज बनली दुधी भोपळ्याची भाजी आहे, आपली हिरवी मिरची ते घालून बनवली.
हम्म.
छान आहे.
आणि त्या दिवशी बनवलेला आचार घेतला आज खायला, म्हणलं कशी टेस्ट बघावं याची कशी झालाय तर. आणि एक कारले आहेत, कारल्याची भाजी केली, हा भात आहे आणि ह्या ज्वारीच्या भाकरी आहेत.
हम्म.
दे आता मला खायला.
आता तुम्हाला कारलं देऊ पहिलं, हिरवी मिरची बी देते.
दे ना तुला चांगलं.
जिथं तुला खायचं का कारलं?
हा.
बस झालं तुला एवढं थोडंच देते, मग मला थोडंच राहतं. अर्धी भाकर देते. कारलं लय दिवस झालं खाल्लं नाही, म्हणून म्हणलं जरा कारलं आणा. आता आपल्या इकडं ना ते गायला चारा आणतात ना, त्याच्यात लय मोठं ते बिया उगल्यात आता पाऊस पडल्यावर, त्याला आता मांडव करायचा आणि वर द्यायच्या काढून, लय कारले खायला भेटते. हिरवी मिरची बी त्या दिवशी आणल्या, लय मस्त आहे, लांब लांब आहे.
तिखट आहे का?
तिखट नाहीये, काकडी मिरची वाटत ती, बिलकुल बी तिखट नाही. असं कारलं केलं ना थोडं बी कडू नाही लागत. लिंबू होतं घरी, लक्षच नाही राहिलं पिळायचं. मस्त झाली कारल्याची भाजी, कारले तळल्या चांगले लागत, कडू उलसेक बी नाहीत लागत.
मला तरी कच्ची भाजी.
तिकडून नका मिरची.
मला नाही काय लागत तिखट, तुला कोण लागली काय नाही. तुझा एक आहे असं दोन एक दोन घासात एकच मिरची खाते.
कारला खतम, कारला खतम.
हा एवढंच करे तर पण थोडं सांगतो.
मिरच्या खायचं बरं तुझ्या सगळं काय
हा तुला नाही खायचं?
तुम्ही खाल्ले बरं.
टमाटर टाकायचं कारल्यामध्ये, टमाटर
बोलत झालं का मग तुझं वाटतं. याचे भजे पण खायचे
असं करून मग टमाटर.
आहे का नाही? कारल्याचे भजे असे तळीतात आणि आपण कांदा कसा टाकलं तसं बेसन पिठात हे तळलेले कारले टाकायचे, मग भजे काढायचे. त्याच्या शिंदीने दिसते काकूला, तिने दिसते आपल्याला.
मी काय म्हणते म्हणजे बहिणी कारलं करून घेतलं बरं का, चिंचाच्या लोणच्याची पान
उकडून नाही असं तळून धुवून काढायची.
मी सांग बघितलं ते सांगतो. कारले उकळून ठेवले आज चिंचाच्या पाण्यात, लिंबाच्या पाण्यात बिया बिया काढून घेतल्या समजा, पाक्या करून ठेवल्या. सकाळी उठल्यावर मग त्याच्या भजी केली.
कवळी मिरची नाही तिखट लागत, बाकी निबरवली तिखट लागत. थोडा आवाज करा ना, तुम्हाला ऐकायचं. आंबे ते खाल्लेत ना म्हणून मला अशा थोडीशी यायला लागल्यात गरमात बाहेर निघायला लागली काय काय केला.
असे मोठ्या मोठ्या जांभळं न्या का आम्ही गेलो तिकडं एक नंबरला, पण ते जांभळं घ्यायला गेले त्या जांभळाला तेल लावले. मी म्हणलं भाई ऐसा क्यों चम चमक रहा है तेल कट तेल करला म्हणतोय ते धुवून काढलेलं. आम्हाला धुवून काढले याला तेल दिसतंय म्हणतो. मग हे म्हणते चमकायसाठी तेल लावते. त्यामुळे मी म्हणलं कसलं तेल लावलं कसलं नाही घेतलंच नाही.
आपण गाडी करून समजत बाहेर जाऊ.
आपण बटाटे आणा बाबा, बटाटे वडे करते चीज टाकून. मला तसं वड्या खा वाटले.
भाजी
इकडे काढून बाहेर
आता डबा बिबा भरील
बस बस बस.
भात देऊ का भाकर द्यायची? माणसं किती सकाळ वरडत होता. आता भाकर टाकलेलं खायना बघा गेलं बसलाय मागं. आता काल आला असतं तर त्याला चांगलं खायचं आणलं होतं पप्पाने. शिजली का नाही भाजी? भोपळा शिजला? त्या दिवशी बनवलेला आचार आहे ना एकदम मस्त झाला, पण अजून मुरला नाही एवढा. आठ दिवस झाला असेल बनवलेला आहे ना, चवीला खूप छान झालाय.
हा.
राहून दो.
किती मिनिटात झालाय? नऊ मिनिटं, दहा मिनिटाचा.
मग लिंबू टाकायचं.
बरं राहून दे, नंतर हाय बाय करू ना.
राजू देवनाथ पारवे, दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी.
कर. झाले जेवण बिवणं झाले आमचे आता. बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. माझ्या बोलण्याचा हास्य येतो.
चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.